तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे Mathur 1001 म्हणजे आपला पब्लिकचा भिताड हिंद केसरी मथुर मैदानामध्ये दाखल झालेला आहे पिसर्वेच्या फाटीमध्ये. तर नक्कीच आणखी नंदी पण तुम्हाला दाखवणार आहे, पण मथुर आल्या अड्ड्यामध्ये एंट्री घेतले आणि मथुरला पहिला फेरा टाकतील, त्याच्यानंतर नाव सोडणार आहेत मथुरचं. तर चंदर आणि मथुर आहे आज फेऱ्यासाठी. तर पहिला फेरा आणि बघा किती सारी पब्लिक आहे, संपूर्ण फॅन्स लोक वगैरे आहेत, सगळीच जण आहेत. मथुर आणि भालगावचा चंदर.
कसं काय धरून ठेवतो?
मित्रांनो, समोरच बघा आतिश दादा पाटील यांचा आदात किंग सुंदर आलेला आहे. मथुर सोबत लास्ट टाइम पळालेला आणि एकदम टॉपचा स्पीड आहे आपल्या सुंदरला. आदात किंग सुंदर देखील मैदानामध्ये दाखल आणि एक बिंजोडची प्रेक्षणीय लढत देखील आपल्याला बघायला भेटेल सुंदरची.
घाटावरनं पुन्हा तिथे आल्या बघा. आजच्या मैदानामध्ये जरूर त्याची दिगामध्ये शरद पाला.
मित्रांनो, समोरच बघा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आपले संदीपभाई माली यांचा समोरच बघताय तुम्ही हरण्या आहे. हरण्याची पण कामगिरी घाटावरती मोठी आहे आणि त्या साईडला आहे मिलिंददादा माली यांचा साबण. साबण बघा कसं मस्त बसले, एकदम आराम करताय, एकदम मस्त शांत सावलीला बांधून ठेवलेले आहेत. आणि या साईडला मिलिंद दादा, संपूर्ण त्यांचं नियोजन वगैरे चालू आहे. तर राणा आणि बादल घाटावरती आहेत आणि समोरच आहे हरण्या. हरण्या पण टॉप स्पीड लावतोय आज. बघूया घरची गाडी पलवतात का कसं काय नियोजन असणार आहे. बिंजोडचा बादशाह, सगळ्यांचा कालीज Mathur 1001 मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि पाठी दाखवायला चालले मागे शुभम दादा.
एंट्री बघा मैदानाच्या आतमध्ये.
शुभम दादाच्या वाढदिवसानिमित्त आज मथुर पळणार आहे.
तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स अभिषेक पाटील चिंचपाडा पनवेलकरांचा आदर्श सुंदराला मैदानामध्ये पाच दाखवण्याचा.
शुभम दादा, हॅपी बर्थडे.
बघा मैदानात सुंदर शर्यत झालेलं आहे. सेव सुधीर शेठ, सेव सुधीर शेठ परवे
मथुर आलेल्या मैदानामध्ये,
यांना या ठिकाणी सुद्धा दिली आहे.
बिंजोडचा बादशाह Mathur 1001 फायनली आलेला मैदानामध्ये.
खेरकाली. सुंदर शर्यत जनरल जायला पायथ्यावर झाला
आणि बघूया आता पहिऱ्याचं माहीत नाही, पण तुम्हाला कोण वाटतं आज पहिरा कोण असणार आहे, कारण का आज सुंदर पण आहे, आदात किंग सुंदर देखील आलेला आहे, विमान देखील येणार आहे आणि चिंचोलीचा छोटा लक्ष देखील असणार आहे.
लेट होऊ नका, सहकार्य करा. आमचे बंधू सागर पाटील सुनीलगाव आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
बघूया कोण असणार आहे आज मथुरचा पहिरा.
लवकरात लवकर लागा करूया, आपल्याकडे वेळ नाही. बघा सुंदरची एंट्री आदात वयामध्ये सध्या तरी बिंजोरमध्ये धुमाकूळ घातलेला आहे सुंदरने. तो सुंदर आहे. तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स अभिषेक पाटील चिंचपाडा पनवेल आणि शारदा पाटील पुणेकर. प्रिन्स पण आला बघा मैदानामध्ये.
मित्रांनो, दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत. या साईडला आपला आदात किंग सुंदर, इकडे आहे Mathur 1001 आणि ही जोडी एकदम तुफान पडलेली, नाद नाही. मथुर मथुर मथुर, संपूर्ण महाराष्ट्राचं कालीज आपला हिंद केसरी मथुर, तसेच भारत केसरीचा मानकरी असणार आपला Mathur 1001 आलेला मैदानामध्ये.
या रोशन भाई लागा द्यायला लागा आमचे शिलगावचे.
शुभम दादा, आज वाढदिवसानिमित्त पळणार आहे, कसं वाटतंय?
हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
आनंद होतोय. आज माझ्या वाढदिवसानिमित्त नाव पण देणार आहे थोड्या वेळात.
ओके, तर थोड्याच वेळानंतर नाव पडणार आहे आणि एक प्रेक्षणीय आपल्याला बिंजोडची लढत बघायला भेटणार आहे.
वरी बघा मैदानामध्ये एंट्री झालेली आहे. आणि गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रावला पाटील आडवली कल्याण यांचा पब्लिकचा भिताड मथुराला बघा तास दाखवण्यासाठी कोरेगावच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातली या मथुरला पाखरासोबत.
पब्लिकचं भिताड म्हणूनच ओळखलं जातं, कारण का आपण मागे पण बघितलं जो आता हिंद केसरी मैदान झाला कोरेगावचा, त्यामध्ये कसा ट्रेन गत आपला मथुर 1001 पब्लिक चिरत होता आणि नक्कीच याचमुळे पब्लिकचं भिताड म्हटलं जातं मथुर 1001ला. बिंजोरचा बादशाह उगाचच नाही म्हणत मथुर. आणि आजची सास सजावट देखील तेवढीच चांगली आहे, एकदम भारी. शुभम दादा, कसं असणार आहे आजचं नियोजन वगैरे?
नियोजन आज दोन्ही रस्त्याचं नियोजन आहे आपलं.
ओके, आणि पहिल्याचं वगैरे कसं काय?
पहिल्याच आहे, निघाल्यानंतर
ओके, म्हणजे याच्या अगोदर गाडी आपली पळालेली होती का नाही?
पळालेली आहे.
पळालेली आहे ना. तर ओके, नक्कीच मित्रांनो, कोणाला कोणाला जर डाऊट असेल ना, कमेंट करून नक्की सांगा कोण असणार आहे आजचा पैरा. आणि मथुर तर एकदम सज्ज आहे बघा, एकदम फ्रेश आणि नक्कीच एकदम ॲक्टिव्ह दिसत आहे. आणि आजची शर्यत देखील तेवढीच इम्पॉर्टंट असणार आहे, कारण का नक्कीच शुभम दादाच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यत आहे. आणि जो म्हटलं जातं ना नियोजनाचा बादशाह शुभम दादा पण समोर आहे. मित्रांनो, पब्लिकचा विताड मथुर आताच तीन फेरे म्हणजे आपला कोरेगाव हिंद केसरीचा मैदान गाजून आलेलं आहे. आत्ताच आले मैदानामध्ये आणि मैदानात बघा किती या साईडला गौरदा गौरदा काय पहिला फेरा करायचा का? मित्रांनो, समोरच मथुरला झुपतायत, बांधतायत आणि त्या साईडला चंदर, बालगावचा चंदर आले 5001 नंबरचा आणि फेरा टाकणार आहेत आज.
आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. बिल्ला आला तास दाखवण्यासाठी.
मथुर बघा झुकताना एकदम शांत असतं, पण जसा जसा झुकतात ना तसा एकदम अग्रेसिव्ह होता मथुर. आणि तुम्हाला दाखवतात आता चंदर आहे या साईडला, एक तुफानी फेरा बघायला भेटणार आहे चंदर आणि मथुरचा.
हा विशाल
तर नक्कीच ज्यांना कोणाला म्हणजे पळण्याची इच्छा असते आणि आपल्या नंदीचा पल असला ना, शुभम दादा नक्कीच चान्स देतं सर्वांना. आणि या साईडला चंदर, तुफान वेगाचा बादशाह चंदर आहे पालगावचा. आणि मथुर 1001 कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा किसना 1001 देखील मैदानामध्ये आलेला आहे. अरे भाई, काय बोलतो, बरं आहेस ना?
बरं.
नाव का तुझा?
सार.
सार्थ का? कुठे आलेस?
टाकरवाडा.
ओके, या साईडला.
बघ आमचा बैल.
ओके, जॅक्सन तुमचा आहे का?
हो.
माझ पायरा कोण आहे?
हा? किसना.
किसना. मग कसं वाटतं तुला?
भारी वाटतं.
भारी नाही, एक नंबर ना काय?
हो, मथुरेला.
ओके, मथुरला पण चालवले आता फेऱ्याला. आणि या साईडला जॅक्सन आणि किसना 1001 आणि नक्कीच मथुर निघलेल्या फेऱ्यासाठी.